ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. आणखी तुमच्या काय मागण्या आहे सर मला सांगा. जर पुन्हा विहीर कुणाची गेली, जे बी काय जाईल, घर विहीर तुमचं जनावर बकऱ्या कोंबड्या जर गेलं तर ह्याचे सगळ्यांचे पैसे मिळतात.
आहे आहे साहेब,
आता तुमचं एखादं जनावर गेलंय आणि ह्यांनी जर पंचनामा केला तर मला सांगा, मी करायला होतो. आणि पंचनामा आता कशाचा करायचा आहे, कुठं गेलं तर काय त्याचा पीएम रिपोर्ट होणार नाही, गेलं गेलंच आहे, सापडणारच नाही.
ह्याच्यात फक्त ह्याच्यामध्ये फक्त आता सोलार आणि शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान.
सगळं सोलार आहे, मोटर पंप आहे, ह्याचे तुम्ही फक्त रिपोर्ट करा. आज म्हणतो मी, ही रिपोर्ट करते तुम्ही त्यांना अर्ज द्या, आणि जर नाही केलं तर मला सांगा.
हो चालेल. आहे का? हे बॅनर पशी घेऊन थांबा थांबा, ढकलू नका, ढकलू नका.
हो, तुमच्या बी अंगावर पाणी घेऊ नका.
खड्डा खड्डा जर खड्डा जर हे रोड रोडचा खड्डा बघा आता.
मी काय
हे बघा.
अहो हे सगळे सगळे पैसे माझे माझ्या त्याच्यातून दिलोय मी.
तुमच्या ह्याच्यातून जर काही देता येईल तर आम्हाला समाधान होईल साहेब. हो ना, मग तेच तुमचं काय नाही एवढं हे झालेलं आहे, काही राहिलं नाही त्याच्यात.
हा भैया.
निवेदन द्यायला लागले बारा कोटी रुपये रोड आहे, दहा रोड आहे. हे निवेदन निवेदन या खड्ड्यात अरे तिथं त्याला ही तिथं ही बघ ना, पाणी इथं
नाही, नाही, ते घेऊ ना. पाण्याने शिरा ना.
हॅलो हॅलो
पाणी दे ना. ही रोड आहे ही, या रोडच्या खाते या रोडच्या पैसे पैसे उचलले बारा डिजिटलचे नाही.
हॅलो हॅलो, किती वर्ष झालं?
एक वर्षाला
एक बी वर्ष झालं नाही करून हे रस्ता, एक वर्ष पण झालं
एक
मला मला
नाही.
वर्षभराचा रोड आहे ही.
ह्याच्या पाठीमागं पण मला याचं निवेदन दिलं. तर मी आता एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला फोन गाडीतून लावला होता, त्याला काय गेंड्याची कातडी मागायला लागली. मी याची चौकशी लावणार होतो, तुम्हाला शब्द देतो, ज्याच्यावर त्याच्या रस्ता नीट करून देतो, चौकशी लावू जेणे त्याने काय कुठे
बाप्पा अधिकारी सस्पेंड करा, हे रोडचे कोण अधिकारी सस्पेंड करा अधिकारी.
हो गुत्तेदार.
हा गुत्ते गुत्तेदार नाही, अधिकारी.
तर बाप्पा मागे तुम्ही एकदा आलता तेव्हा तुम्ही इथे व्हिडिओ पोस्ट केला
सांगतो.
हो.
चला चला, कोणाच्या
गुडघे इतका तुमच्या कमरा
हो मी केलता पोस्ट
आवेदामुळे हे गेले.
इतका खड्डा होता, ते आणखीन त्यांनी काहीच केलं नाही.
आता आता काहीच केलं नाही त्यांनी, जाणीवपूर्वक त्यांना करायचं नाही, पण ही एवढा तमाशा हे सगळं आपण करू.
आता सर ह्याच्यावर बोगस केलं होतं मागच्या वेळेस, कामं जे केले ते हे झाले नाही.
विजय
काल आलते ना काल साहेब, त्यांना बोललो होतो, म्हणजे रस्त्यावर काय एवढा विषय नाही रस्त्याचा. आजपासून जे काय दूर पडते ते बघा.
हो एक टकाटक दिसला.
हा, हे त्यांचीच गाडी अडकली, त्यांच्या गाडीचा फोटो घेतलेला आहे, त्यांच्या हे शासनाच्या गाडीचा काल फोटो टाकला. सर काय थोडं
बाप्पा अलीकडला कोपरा वाचा तेवढा.
कोपरा वाचा म्हणा तेवढा.
सगळं बॅनर आला पाहिजे.
सगळं बॅनर थोडं माग, थोडं माग.
माझ्या यंत्रणेला सर्व काही यंत्रणा आहे का?